शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा या ठिकाणी असलेल्या आमदार जयकुमार रावल यांच्या जनता दरबार कार्यालय या ठिकाणी भाजप कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार जयकुमार रावल, जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांसह विविध भाजप पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न झाला. आमदार जयकुमार रावल यांचं भाजपच्या वतीनं यावेळी जंगी स्वागत करण्यात आलं. तसेच नुकतीच भाजप पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केलेल्या कामराज निकम यांच्यावर आमदार जयकुमार रावल आणि पदाधिकाऱ्यांनी जोरदार टीकास्त्र डागलंय.
डोळे माझे भरून आले की लोक नेहमी कार्यक्रमाला येणारे, पण आज जास्तीचे लोक इथे आले आणि त्यांना दाखवायचे की भाऊ, तुम चिंता मत करो, हम तुम्हारे साथ हैं. आणि दाखवण्यासाठी सारे कार्यकर्ते आले. ही खऱ्या अर्थाने लोकांचं प्रेम आहे. आज काय विशेष कार्यक्रम नाही. मी बऱ्याच वर्षानंतर आमच्या मोठ्या ताईंच्या घरी गेलो होतो. ते शिकागो नावाच्या शहरामध्ये अमेरिकामध्ये राहतात आणि संजीवनीताईंच्या मुलीसुद्धा राहतात. त्याही मागच्या काळात गेलं. त्या शिकागो परिसरामध्ये 8 महिने बर्फ पडत असतो आणि आपल्या कमरे इतका, आपल्या गुडघ्या इतका बर्फ असतो तिथे. आपण तर राहूच शकत नाही, तितकं इतकं थंड वातावरण घराच्या आजूबाजूला असतं. 4 महिने तिथे थोडंसं उन्हाळासारखा, म्हणजे आपला हिवाळा म्हणजे त्यांचा उन्हाळा तसं असतं. आणि दर उन्हाळ्याला माझा भाऊ येईल असं आमची बहीण वाट पाहत होती, पण कधी तुमच्या मार्केटचं निवड, कधी पंचायत समिती, कधी जिल्हा परिषद, कधी काय कधी काय करत करत वर्षाचे 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष आणि 17 वर्ष कुठं होऊन गेले माहीत मला कळलं नाही. आणि यावेळेस ठरवलं बा खासदारकीची निवडणूक नंतर पण जाणार. काही लोकांना मी हक्काचं समजायचं जसं 5-6 लोकांना मी सांगितलं, पण लांडगे सुद्धा काय विचार करतात की जेव्हा माणसाचं पाठ आहे त्याच्यामध्ये पाठीत वार करण्याचा.
दरम्यान झालं ते विसरा आणि नव्या उमेदीनं कामाला लागा आणि विधानसभेची जोरदार तयारी करून गद्दारांना धडा शिकवा. तसेच लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेतील फॉर्म्स देखील यावेळी अनावरण करून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ मिळावा म्हणून प्रयत्न करावा असं आवाहन आमदार जयकुमार रावल यांनी यावेळी केलं. दरम्यान या मेळाव्याला नारायण पाटील, दीपक बागल, संजीवनी सिसोदे, ज्योती पाटील, सोनी कदम, वीरेंद्र गिरासे, प्रभाकर पाटील, किशोर पाटील, छाया गिरासे, रावसाहेब वानखेडे, महावीर रावल यांच्यासह जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, विविध पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी आदी उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.